व्यक्तिमत्वाची भेट घेणार आहोत, ज्यांना परिचयाची काही गरज नाही. ज्याप्रमाणे शीतल दोडकेच्या माध्यमातून गाडगे बाबांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे हा त्यांचा उद्देश आहे, त्याचप्रमाणे अशोकराव जांभूळकर हे मागील कितीतरी वर्षापासून सम्राट अशोक यांचे विचार, त्यांचं जीवनपट लोकांपर्यंत पोहोचवण्याचा कसोशीने प्रयत्न करतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या नाटकाबद्दल. सर, आपलं काय मत आहे?
असं आहे की हे नाटक जेव्हापासून निर्माण झालं तेव्हापासून मी या नाटकामध्ये काम करतो आहे, कर्मयोगी गाडगेबाबा या नाटकामध्ये, आणि ती भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका करतो. परंतु आता मागचे दोन शो, एक अमरावतीचा आणि आज नागपूरचा, या शोमध्ये मला काम करता आलं नाही, कारण माझी दाढी वाढलेली आहे, कारण मी एका चित्रपटात काम करतो आहे. आणि हे नाटक मी आज पहिल्यांदा समोर बसून जेव्हा पाहिलं, समोर बसून पाहिल्याच्या नंतर कसं कलावंत म्हणून पाहत असताना विंगेतून पाहणं, मागे ऐकणं, त्याच्यापेक्षा समोर बसून मी जेव्हा पाहिलं तेव्हा मात्र अप्रतिम वाटलं. आणि खऱ्या अर्थाने बाबांचे म्हणजे कर्मयोगी गाडगेबाबांचे विचार या नाटकाच्या माध्यमाने भारतातील किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील जनसामान्यांपर्यंत पोहोचत आहे असा माझा मानस आहे. आणि हे अजून याचे प्रयोग गावात खेड्यात सरकारने लावावे, कारण इतका मोठा सेटअप आहे आणि इतक्या मोठ्या सेटअपचा खर्च म्हणजे लोक उचलू शकत नाही. आणि जसं गाडगेबाबांच्या संदर्भातले जेवढे विचार आहेत ते विचारांची पेरणी करण्यासाठी लोकांमध्ये हे विचार पेरायसाठी सरकारने याला अजून मदत करावी. मी आभारी आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या सांस्कृतिक मंत्रालयाचा की त्यांनी कर्मयोगी गाडगेबाबा या नाटकाचे दोन शो घेतले, एक अमरावतीला आणि दुसरा नागपूरला. हे अत्यंत सार्थक झालेलं आहे. आणि गाडगेबाबांचे विचार याच पद्धतीने अजून खेडोपाडी जर पोहोचवायचे असतील तरीसुद्धा आता मोठमोठे जिल्हे आहेत, जवळपास 36 जिल्हे महाराष्ट्रात आहेत, 2 जिल्ह्यामध्ये झालं, उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा कर्मयोगी गाडगेबाबा या महानाट्याचे प्रयोग गव्हर्नमेंटनी घेतले तर लोकांपर्यंत गाडगेबाबांचे विचार पोहोचायला अजून मदत होईल असं मला वाटतंय.
धन्यवाद सर. तर आपण ऐकून घेतलं जांभूळकर साहेबाकडून की शासनाने शासनाच्या माध्यमातून गाडगेबाबांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवावे.
आणि शासन याची दखल घेईल अशी आपण अपेक्षा करू. मी Ajinkya Maharashtra News, मधुकर आंबेकर, नागपूर प्रतिनिधी. धन्यवाद. सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहो सांस्कृतिक सभागृह, सायंटिफिक सभागृह, नागपूर येथे 8 रस्ता चौक. सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई द्वारा आयोजित 16 तारखेला कर्मयोगी गाडगेबाबा हे अमरावती इथे पार पडलं आणि आज सायंटिफिक सभागृह नागपूर इथे पार पडलं. प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद होता. आपण काही प्रतिक्रिया इथल्या माननीय या नाटकामध्ये जे नायकाची भूमिका पार पाडत आहे असे सन्माननीय गाडगेबाबा यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, आपलं या नाटकाविषयी काय मत आहे?
या नाटकाविषयी काय मत, कर्मयोगी गाडगेबाबा या नाटकात मी इथे महत्त्वाची भूमिका साकारतो आहे गाडगेबाबा यांची. गाडगे.